ओळखावे, येथेची आपणाचे उद्धरावे आणि येथेचीच जोडावे नरक यातनेसी. त्या मनुष्य योनीमध्ये येऊन मनुष्य योनीमध्ये येण्याचं मुख्य कारण आहे की नरदेहाचे ज्ञानी सच्चिदानंद पदवी घेणे, एवढा अधिकार नारायणे कृपावलोकनाने दिला. म्हणजे मनुष्य जन्मात येऊन नरदेहाच्याच ज्ञानानं माझं पद प्राप्त करण्यासाठी अर्जुना मी तुला या मनुष्य देहात धाडलेलं आहे. हे त्याचं मुख्य कारण आहे. देवाच्या घरी जाणं म्हणजे चौघांच्या खांद्यावरनं जाणं नाही. देवाच्या घरी जाणं म्हणजे देहच देवरूप करणं. तुकाराम महाराजांचा गोड अभंग आहे, आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणाशी, बोलिले जे ऋषी साचे भागवत. तुमचं आमचं प्रमुख जन्माला येण्याचं कारण तुकोबारायाने इतकं सुंदर सांगितलं की आम्ही वैकुंठातून आलो. वैकुंठाचा अर्थ शब्दशः न घेता त्याचा मूळ अर्थ इतका सुंदर आहे. अलीकडे काय झाले, वैकुंठ म्हटलं की आमच्या डोळ्यासमोर स्मशानभूमी येते. मग आम्ही काय वैकुंठातले राहणं म्हणजे स्मशानभूमीतले आहोत का? नाही. वैकुंठाला जाणं म्हणजे स्मशानात जाणं, चौघांच्या खांद्यावरून जाणं, असा त्याचा अर्थ होत नाही. वै म्हणजे नाही आणि कुंठ म्हणजे दुःख. ज्या अवस्थेमध्ये दुःखाचा लवलेशही शिल्लक राहत नाही अशा अवस्थेला वैकुंठ म्हटलेलं आहे. आणि म्हणून तुकोबाराय देहासह वैकुंठाला गेले. तुकोबाराय देहासहित म्हणजे गरुड आलं, तुकोबाराय त्या गरुडावरती बसले, मग कुठं ते गेलं, आभाळात गडप झालं ते गरुड, असा त्याचा अर्थ नाही. त्यांचा देहच वैकुंठमय होता. कारण ज्ञानदेव पाठ हरी हा वैकुंठ. भगवंत जर वैकुंठमय असेल तर तुकोबारायांचं शरीर हे परब्रह्ममय झालेलं होतं जिवंतपणे, म्हणून देहासहित तुका वैकुंठास गेले. मला सांगायचा एकच अर्थ आहे की वैकुंठाला जाणं किंवा देवाच्या घरी जाणं किंवा मोक्ष प्राप्त करणं, मुक्ती प्राप्त करणं, समाधी अवस्थेला पोहोचणं, ही सगळी जी नावं वेगवेगळी आहेत पण अवस्था मात्र त्यांची एकच आहे. ती अवस्था कोणती? तर चित्ताची निर्विकारी अवस्था. आणि ज्यावेळेला चित्ताची निर्विकारी अवस्था होते, कोट्यावधी रुपयाचं नुकसान झालं तरी तो स्थिर, आणि कोट्यावधी रुपये मिळाले तरी तो स्थिर. याला स्थिर प्रज्ञ म्हणतात, याला स्थिर बुद्धीचा म्हणतात, आणि त्या अवस्थेला समाधी म्हणतात, त्या अवस्थेला वैकुंठ म्हणतात. आता प्रश्न असा निर्माण होतो, मग हे सगळ्या गोष्टी एका जागेवर बसून करता येतात, ह्यालाच तर ध्यान म्हटलेलं आहे. आम्ही परमात्म्याच्या भेटीला निघालोय, पंढरपूरला आमचा आराध्य दैवत वास करते, पांडुरंग तिथं वास करतोय आणि आम्ही वसंतगडहून पांडुरंगाच्या भेटीसाठी निघालो टाळमृदंगाच्या गजरामध्ये. हा सगळा व्याप, हा सगळा प्रपंच मग कशासाठी? जर ठाईच बैसोनी करायचे तिथे ह्या जर गोष्टी होतील मग एवढा व्याप कशाला? भूमिका अशी आहे, <clears throat> एक सगुण मार्ग आहे आणि एक निर्गुण मार्ग आहे. सगुण मार्गातील वारी लक्षात आलं का, ही भक्तीची परिसीमा गाठते. ज्ञान मार्ग किंवा ध्यान मार्ग हा एकट्यानं मार्गक्रमण करण्याचा हा रस्ता आहे. अडचणी अशा आहेत, एकट्यानं प्रवास करत असताना वाटमाऱ्यांचा, लुटारूंचा नाही का त्रास होतो. आणि त्यावेळेला <clears throat> बरोबर आपले मित्रपरिवार असतात, सवंगडे असतात, भीती वाटत नाही. मग तो प्रवास रात्रीचा असो दिवसाचा असो. भूमिका समजून घ्या, थोडंसं बुद्धीला ताण द्या. ज्ञान मार्ग कठीण आहे, भक्ती मार्ग खूप सोपा आहे. कारण भक्ती मार्ग हा सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा मार्ग आहे. ज्ञान मार्ग हा एकट्याचा मार्ग आहे. परमात्म्यापर्यंत जाण्याचा मार्ग एकट्याचा मार्ग जर स्वीकारला तर आडवे येणारे वाटमारे कोण कोण आहेत? तर ज्ञानेश्वर महाराजांनी सुंदर सांगितलेलं आहे, हे ज्ञान निधीचे भुजंग, विषय दरीचे वाघ, भजन मार्गीचे मंद मार्ग. म्हणजे काम आणि क्रोध, अहंकार, विषय आदी, <clears throat> लोभ, मोह, मत्सर हे जे वाटमारे आहेत ज्ञानमार्गातले, हे खूप त्रासदायक आहेत. त्या ज्ञानी आला, त्या योगी आला सरळ जगू देत नाहीत, सरळ मार्गक्रमण करू देत नाहीत. असे कितीतरी डॉक्टर साहेब योगी ज्ञानी उच्च पदाला पोचलेत आणि शेवटी शेवटी त्यांचा पाय घसरलाय. मला सांगायचं आहे का, थोडक्यात सांगतो तुम्हाला मी. एक जण सद्ग्रस्त वयस्कर व्यक्ती झाडाखाली बसली होती. झाड खूप उंच होतं, जवळजवळ सत्तर ऐंशी फूट उंच होतं झाड ते. आणि एक वयस्कर सत्तर साठ सत्तरीची व्यक्ती झाडाखाली बसली होती. एक तरुण आला आणि त्या व्यक्तीसमोर sir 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 झाडावर चढला. झाडावर चढत असताना ती जी व्यक्ती बसली होती शांत होती, काही बोलले नाही, काही नाही. हा टोकाला गेला झाडाच्या तरी सुद्धा ती व्यक्ती काही बोलली नाही. आणि ज्यावेळेला तो परत यायला लागला, वरतून खाली यायला लागला, तरीही ती व्यक्ती काही बोलली नाही. फक्त जमीन चार फुटावर राहिली ती व्यक्ती, म्हणजे तो तरुण खाली येत असताना फक्त जमीन चार फुटावर राहिली. ते सद्ग्रस्त म्हणाले, बाबा रे पडशील, सांभाळून. तो म्हणाला, म्हाताऱ्या एवढा उंच गेलो काय बोलला नाहीस, वरतून एवढा खाली आलो काय बोलला नाहीस, आणि जमीन चार फुटावर राहिली आणि म्हणतोस होय पडशील. तर ती व्यक्तीने इतकं सुंदर उत्तर दिलं त्याला सद्ग्रस्तानं की बाबा रे माझ्या डोळ्याने मी पाहिलेत, उंच टोकाला गेलेली पाहिलेत, पण शेवटी शेवटी त्यांचा पाय घसरलाय म्हणून म्हणलं पडशील सावधान. म्हणजे ही भूमिका लक्षात ठेवा. अर्थ कळला का? योग्यांचा मार्ग उंच टोकावर जातात, पण शेवटी शेवटी त्यांचा पाय घसरतो. भक्ती मार्गात भीती नाही, अजिबात भीती नाही. मी नेहमी दृष्टांत देत असतो. रात्री प्र अपरात्री मी प्रवास करत असतो, हजारो किलोमीटरचा प्रवास होत असतो. रात्रीचं कीर्तन करायचं, सकाळी काल्याचं कीर्तन गाठायचं, पुन्हा रात्रभर आमचा प्रवास. मग डॉक्टर साहेब आमचं सारथी काय करतो, ड्रायव्हर मॅप टाकतो, मॅप टाकतो का आम्हाला रस्ते माहिती आहेत का काय? काहीच माहित नाही, सगळं गावं आम्हाला नवीनच, सगळी गावं. मॅप टाकतो, पण ते मॅप काय करतं माहिती आहे का, चांगला रस्ता सोडतो आणि शॉर्टकट काढतो. आणि शॉर्टकटमध्ये रस्ता, कच्चा रस्ता, जंगलचा रस्ता, वाटमाऱ्यांचा रस्ता, आडमुठा रस्ता, आणि त्याला तोंड द्यावं लागतं. एक्सप्रेस हायवे म्हणजे भक्ती मार्ग. थोडासा उशीर होईल हो, पण चिंता नाही, मेंटेनन्सची भीती नाही गाड्यांच्या, नाही का, वाटमाऱ्यांची भीती नाही का, सगळेच बरोबर असतात. तसं पंढरीची वारी हा भक्ती मार्ग आहे. आणि जगात सर्वश्रेष्ठ वारकरी संप्रदाय का आहे, त्याच्या पाठीमागचं कारण हे आहे, ज्ञानीही असतात, अज्ञानीही असतात, गरीबही असतात, श्रीमंती असतात, उच्च असतात, नीच असतात, सगळेच असतात. फक्त हेतू एकच असतो. तो हेतू कोणता असतो? <clears throat> होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी, कन्या सासुरेशी जाय मागे परतुनी पाहे, तैसे झाले माझ्या जीवा केव्हा भेटशी केशवा. पांडुरंगा तुझं ज्ञान नको, तुझं प्रेम पाहिजे. इतर संप्रदाय डॉक्टर साहेब आहेत, लक्षात आलं का, ते फक्त ज्ञानाच्या प्राप्तीसाठी मरमर मारतायत, पण उपयोग नाही. काय पाहिजे तर तुझं प्रेम पाहिजे. आणि त्याचं प्रेम मिळतं कुठं तर फक्त पंढरीच्या वारीत मिळतं डॉक्टर साहेब, दुसरं कुठंच मिळत नाही. चित्ताची बघा समाधी, समाधी म्हणजे काय हो?
खोल विवरात गेलाय, समाधी लावून बसलाय, वरून शिळा लावून घेतला, आत गुदमरून मिळाला, त्याला समाधी म्हणायचं का? नाही. टाळ मृदंगाच्या गजरामध्ये तुमच्या प्रापंचिक व्यथा जरा लक्षात आला का? कोणावर किती कर्ज आहे, कोण किती रोगानं ग्रासलेलं आहे, काय काही नसतं बघा. शून्य मेंटॅलिटी होत असते, झिरो. त्या अवस्थेलाच मी समाधी म्हणतो, त्या अवस्थेलाच मी मुक्ती म्हणतो, त्या अवस्थेलाच मी मोक्ष म्हणतो. आणि ह्या सगळ्या अवस्था उपभोगायला कुठे मिळतात तर वारीत मिळतात. प्रतिकूल परिस्थितीमध्ये ऊन असेल, वारा असेल, पाऊस असेल, अडचणी असतील, लक्षात आलं का? पण या सगळ्यांच्यावर मात करत प्रतिकूल परिस्थितीमध्ये अनुकूलता उपभोगून हा वारकरी पंढरपूरला पोहोचतो. तिथं गेल्यानंतरच त्याचं जे अंतःकरण भरून येतो, ऊर भरून येतो, कन्या सासुरेशी जाय पुन्हा मागे परतून पाय. परतीचा प्रवास मात्र खूप दुःखदायक असतो. का? हा त्याच्या भेटीचा जो आनंद असतो ना, तो फक्त वारीत मिळत असतो. माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी. लेक आयुष्यभर म्हणजे वर्षभर संसार करत असते, पण सांगाव्याची वाट पाहत असते माहेरच्या, नाही का? दिवाळीच्या मुळा लेकी असावली, पाहतसे वाटोली पंढरीची. निरोप येतो बाई दिवाळीला ये ग, नाही का? आणि ती वर्षभर वाट बघत असते दिवाळी कधी येईल. तसं आम्ही वारकरी मंडळी आम्ही प्रपंच करत असतो, आम्ही नांदत असतो, आम्ही राहत असतो आणि वर्षभर आम्ही या वारीची वाट पाहत असतो. त्याच्या पाठीमागचं कारण आहे, याच्यासारखा आनंद जगात कुठेही मिळत नाही. आणि आम्ही वारी करत असताना पंढरपूरहून वसंतगडहून पंढरपूरला जात असताना <clears throat> तुमच्यासारखे महत्भागी संत महात्मे आम्हाला भेटतात, आमची विचारपूस करतात, आमची चौकशी करतात, आमच्या पोटाला लागेल ते देतात, प्रेम देतात. लक्षात आलं का? <clears throat> त्यावेळेला अंतःकरण भरून येतं की आहेत, आम्ही निघालोय, पण आमच्याही आनंदामध्ये सहभागी तुम्ही होत असता. खूप आनंद वाटतो. वर्षानुवर्ष या ठिकाणी आम्ही येत असतो. दादांचं प्रेम पाहिलेच आम्ही. दादा तर वाट पाहत असतात, कधी दिंडी येते, कधी दिंडी येते, पाहत असायचे, नाही का? खूप थोर महात्मे होऊन गेले, लक्षात आलं का? प्राध्यापकीय पेशामध्ये त्यांनी अनेक अधिकारी घडवले, अनेक साहेब घडवले. आणि खरं सांगू, तुमच्यासारखे खूप सेवाभावी मुलं जन्माला घातली असतात, सगळेच मोठे असतात. पण डॉक्टर साहेब, तुमचा पेशा इतका महान आहे, इतका श्रेष्ठ आहे, पण गेली तीन वर्ष पाहतोय, मला वाटतं दादांना जाऊन तीन वर्ष झाली का? हां हां तीन वर्ष मी पाहतोय, लक्षात आलं का? तुमचा पेशा एका बाजूला आहे आणि तुमची संत सेवा एका बाजूला आहे. खूप श्रेष्ठ, खूप खूप धन्यवाद.
तुम्ही आम्हाला <clears throat> प्रेम देता नाही का, आमचं पोटही भरता, आम्हाला जाताना प्रेमही देता, आम्हाला शुभेच्छा देता, त्याबद्दल तुमचं ऋण व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद. आणि झालं शक्य तर एक एक दोन मुक्काम पंढरपूरची वारी तुम्हीही करावी, आम्हालाही आनंद जो.
पासून मी आभार व्यक्त करतो. जनरल प्रॅक्टिशनर्स असोसिएशनचे सर्व पदाधिकारी इथं उपस्थित राहिले, त्यांनी सेवेला हातभार लावला, त्यांचेही मी आभार व्यक्त करतो. सर्वात महत्त्वाचं पावसाचा आभार व्यक्त करतो की गेले तीन चार दिवस पाऊस इथं कोसळत आहे, पण आपण सकाळी आल्यापासून पाऊस थांबलेला आहे आणि त्या पाऊस थांबल्यामुळंच आपला हा कार्यक्रम व्यवस्थित होऊ शकला. आणि इथं थोडीशी अपुरी व्यवस्था असतानाही सर्वांनी इथं थांबले. तसेच आमचे साई मंदिरातील सर्व सहकारी इथं उपस्थित आहेत, त्या-, त्याही सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. राधिका नगर व बापूजी साळुंके नगर व विलासपूरमधील जे सर्व सहकारी उपस्थित आहेत त्यांचे आभार व्यक्त करतो. आमचे जवळचे सहकारी परममित्र आणि, अ, माननीय सरपंच बाळासाहेब इथं उपस्थित आहेत, त्यांचेही मी आभार व्यक्त करतो. माननीय चेंडगे साहेब सामनाचे प्रतिनिधी तेही उपस्थित आहेत, त्यांचे आभार व्यक्त करतो. सर्वांचं परत एकदा आभार व्यक्त करतो. आत्ताच महाराजांनी सांगितल्याप्रमाणे निश्चित या वारीत दोन मुक्काम तुमच्याबरोबर करायची एक संधी देवाने द्यावी आणि ती ह्या वर्षीपासूनच व्हावी अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपण आलात, आम्ही दिलेल्या नाश्त्याचा आस्वाद घेतलात आणि जे काही आम-, आमच्याकडून सेवा घडली त्यात जर कुठं काही कमी पडलं असेल तर थोडंसं आम्हाला माफ करा. याच्यापेक्षा नक्की पुढच्या वर्षी आम्ही सेवा चांगली देऊ आणि चांगल्या प्रकारे तुम्हाला ब्रेकफास्ट आणि इतरही, अ, जे काय आमचे उपक्रम असतात ते उपक्रम पुढच्या वर्षी आम्ही इथं राबवू. अ, दरवर्षी येतात तसंच यावर्षी, अ, पुढच्या वर्षी त्याच्या पुढच्या वर्षी येत राहा. तुमच्या इथून पुढच्या सर्व प्रवासाला शिवविजय परिवारातर्फे शुभेच्छा व्यक्त करतो आणि आल्याबद्दल परत एकदा आभार व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.
गेली पंचेचाळीस वर्ष वसंतगड ते पंढरपूर सद्गुरू जनार्दन महाराज वसंतगडकर पालखी रथ सोहळा निघत असतो आणि पंढरपूरला पोहोचत असतो. या दरम्यान सतरा वर्षापूर्वी बाबांचे स्नेही स्वर्गीय शिवाजीराव चव्हाण दादा यांची भेट झाली आणि गेली सतरा वर्ष अविरतपणे या ठिकाणी भरभरून प्रेमही दिलं जातं आणि पोटभर खायलाही दिलं जातं आणि वारकऱ्यांना या ठिकाणी पंढरपूरला जाण्यासाठी निरोप दिला जातो. खूप सुंदर असं प्रेम हे सर्व कुटुंबीय देत असतात. आणि दादांच्या नंतर आमचे डॉक्टर जयदीप चव्हाण सर ही खूप सुंदर पद्धतीने संत सेवा करतात, आमची जी मनोभावे सेवा करतात, आम्हाला भरभरून प्रेम देतात आणि खाऊही घालतात आणि पंढरपूरला जाण्यासाठी निरोप देत असतात. तो वारसा अखंडपणे चालू आहे. आम्हाला वर्षानुवर्ष आम्ही या मुक्कामाची वाट पाहत असतो का? खाण्यापेक्षा प्रेम जास्त मिळत असतं आणि म्हणून त्यांचं मी ऋण व्यक्त करतो आणि सर्व कुटुंबियांना मी दीर्घायुष्याच्या, स्वास्थ्याच्या शुभेच्छा देतो. आणि थांबतो. रामकृष्ण.
गाडी घेऊन ये, गाडी घेऊन ये, गाडी तिथे लावल्या बघ.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, हरी हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. हा रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, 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 हरे हरे रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, हा रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, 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 रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.